बाय.
हे सर्किट, हे M S C I T काय रे?
M S C I T course आहे ना भाऊ, ॲडमिशन घ्यायचं.
अरे कुठे आहे पण?
हे काय माहीत नाही भाऊ, पण चौकशी करतो ना मी. हे भाऊ, सगळी माहिती काढली मी. राहता पंचक्रोशीत गायकवाड क्लासेस मध्ये चालतो हा कोर्स.
अरे माझे काही मित्र असतात का पण?
भाऊ, फिकर नाही, गायकवाड क्लासेसची ब्रँच आस्तगाव मध्ये पण आहे. भाऊ, गायकवाड क्लासेस मधून आतापर्यंत लाखो लोकांनी हा कोर्स केला आहे. डॉक्टर, वकील, इंजिनियर, शिक्षक. भाऊ, आपली चॉईस एकदम राईट.
अरे चल की मग ऍडमिशनला.
भाऊ, गायकवाड क्लासेस मध्ये ऍडमिशन घेऊन डिजिटल मेगा ट्रेंड्सवर स्वारू.
ये सर्किट, आपण फक्त एकट्यानेच डिजिटल मेगा ट्रेंड्सवर स्वार नाही व्हायचं, आपल्या मित्रांना बी सांगायचं राव. ये ऐसा करना अपनी जिम्मेदारी बनती है सर्किट. बोले तो क्या, अपना कर्तव्य.
बोलतो काय भाई, मैं लगेच कर्तव्य करताव ना. सगळ्यांना मेसेजेस पाठवून देतो ना भाई, मग ताणच जातोय, सगळ्यांना बोलून घेतो. चला तर मग बोर्ड परीक्षेनंतर आणि या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेऊया. महाप्रवेशद्वारातून प्रवेश करून एम एस सी आय टीसाठी प्रवेश घेऊया. केवळ एकच नाव, Gaikwad computer centre and coaching classes, Kundan petrol पंपा शेजारी, साई प्लाझा कॉम्प्लेक्स. महाप्रवेशद्वार आपली वाट पाहतंय. गायकवाड क्लासेसची दुसरी शाखा अस्तगाव, मारुती मंदिरा शेजारी, साईनाथ कॉम्प्लेक्स, साईनाथ मेडिकलच्या वरती, पहिला मजला. Gaikwad computer centre and coaching classes, Astgaon.